गणपती बाप्पा मोरिया, मंगलमूर्ती मोरिया या जयघोषात आज भाविक भक्त आपल्या घरगुती आणि सार्वजनिक गणपतीला निरोप देणार आहेत. याच अनुषंगाने अमरावतीमध्ये या उत्सवादरम्यान कोणत्याही अडचणी येऊ नयेत म्हणून प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त केला आहे. तसेच पोलीस यंत्रणाही अलर्ट मोडवर असून सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. याचबरोबर ट्रॅफिकसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आले असून वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यात आली. आज बाप्पाच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलाव त्याचबरोबर नैसर्गिक घाटावरही भाविकांची गर्दी उसळणार असल्याचं त्या ठिकाणी सुद्धा पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त केला आहे. तर काही ठिकाणी पर्यावरणपूरक विसर्जनाला अमरावतीकरांकडून चांगलाच प्रतिसाद मिळतोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
भाविक भक्तांनो, मागील 10 दिवसापासून आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांचे आगमन झाले होते आणि प्रत्येक मंडळात गणपती बाप्पा हे विराजमान झाले होते. आज जवळपास 9वा दिवस आजचा आणि या 9व्या दिवसापासून काही घरचे गणपती हे विसर्जनासाठी सज्ज झालेले आहे आणि प्रशासन सुद्धा या ठिकाणी सज्ज झालेली आहे. प्रशासनानं युद्ध पातळीवर गणेश विसर्जनाची तयारी केलेली आहे. निर्माल्य वाचा इथे कलश तयार केलेले आहे, जेणेकरून इथं कुठेही अस्वच्छता राहणार नाही. स्वच्छतेचं परिपूर्ण इथं व्यवस्थापन केलं जाणार आहे. आणि या ठिकाणी आपण जो माझ्या मागे बघताय या ठिकाणी सर्व गणेशोत्सव मंडळ, घरगुती मंडळ, जे घरगुती गणपती बाप्पा आहेत त्यांच्या विसर्जनाची सुविधा इथं केलेली आहे. 3 टँक इथे केलेले आहे, जेणेकरून गर्दी होणार नाही. प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे. प्रशासन सर्व ठिकाणची काळजी घेत आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रशासनाचं लक्ष आहे. आपण प्रशासनाची काय तयारी आहे हे तर बघणारच आहोत, पण आज भाविक भक्त काय म्हणतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर माझ्यासोबत काही भाविक भक्त आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. आपलं नाव?
मेरा नाम गणेश संजय चावरे है और यहाँ पर हम गणपति विसर्जन करने आए हैं. हर साल की तरह इस साल भी महानगर पालिका के हमारे भैया ने और हमारे मैम ने बहुत अच्छा कार्यक्रम किया है यहाँ पे. तो यहाँ पर हमें गणपति विसर्जन करते कई साल हो रहे हैं और इस साल भी हमने बहुत अच्छे से विसर्जन किया है. और बोलो गणपति बाप्पा मोरया.
आपने क्या मनोकामना क्या मांगी है आप गणपति बाप्पा से?
हमने मनोकामना ये मांगी है कि हमारा घर परिवार सब यानी खुश रहे और हमारी सब दुख परेशानी बाबा हर के लिए जाए, बस ये परेशानी.
कैसे गए आपके 10 दिन कैसे गए?
10 दिन बहुत अच्छे गए हमारे और भी 10 दिन बहुत अच्छे गए. आरती वगैरह करके हमने बाबा को बहुत खुश किया.
और भी
अच्छी खुशी से गए और अच्छे गए, सब अच्छे बढ़िया गए.
अजूनही काही भाविक भक्त आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. काय बोलाल तुम्ही?
बोलो बोल बोल. ठीक है.
इथे भाविक भक्तांची आतापासून रेलचेल चालू झालेली आहे आणि भाविक भक्त आपल्या घरगुती गणपती विसर्जन, घरगुती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी इथे आहे. गेले 10 दिवस आनंदाचे, सुखाचे आणि समाधानाचे होते आणि निश्चितच बऱ्याच भाविक भक्तांनी वर्षभर असेच सुख, समाधान आणि शांती लाभो या पद्धतीच्या मनोकामना मागितलेल्या आहे. आणि आज त्या गणपती बाप्पाचं कुठेतरी दुःखाच्या मानानं म्हणा की एक वेगळं असं विसर्जन सोहळा या ठिकाणी होणार आहे. आज तुरळक ठिकाणचे गणपती इथं विसर्जन होणार आहे, पण उद्या अनंत चतुर्थी म्हणजे 10वा दिवस घरगुती गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होणार आहे. आणि इथे प्रशासन पुन्हा एकदा सांगतोय की इथे प्रशासन युद्ध पातळीवर काम करताना दिसतोय. सुरक्षा रक्षकासह इथे कुठे काळी कचरा होणार नाही, अस्वच्छता होणार नाही याची दक्षता महानगरपालिकेकडून घेतली जात आहे. आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यवस्थापन सध्या तरी आपल्याला दिसतंय. इथं 3 पाण्याचे तलाव इथे करण्यात आलेले आहे आणि निश्चितच या ठिकाणी गणपती बाप्पाचा उद्याचा जो विसर्जन सोहळा आहे तो निश्चितच पाहण्यासारखा आहे. मी नितीन पाटील मुळे, News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार. आता माझ्या मागे महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी इथे आहेत आणि इथले जे तयारी आहे ते युद्ध पातळीवर आहे. पण आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून इथे कशा प्रकारची व्यवस्था होणार आहे, उद्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या इथं व्यवस्थितपणा राहणार आहे, स्वच्छतेच्या संदर्भात त्यांनी काय केलेलं आहे, या सर्व प्रश्नांची आपण विचारणा करूया. सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊया.
माझे नाव श्याम चावरे, अतिक्रमण पथक प्रमुख. माननीय आयुक्त महोदय यांचे आढावा बैठकी आणि त्यांचे निर्देशाप्रमाणे आम्ही सर्व विभाग मीटिंग मान्य महोदय यांनी घेतलेली आहे आणि मीटिंगमध्ये त्यांचे सक्तीने आम्ही जे निर्देश देण्यात आले आहे त्या अनुषंगाने गणेश विसर्जनसाठी जे उपाययोजना संदर्भात आम्ही सत्य तलाव येथे 3 कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहे आणि प्रथमेश तलाव आहे आणि एक कोंडेश्वर रोड फिश रिप येथे सुद्धा आहे. मॅडमचे काही निर्देशानुसार त्यांनी काही दरवर्षी जे आम्ही जे करतात त्यामध्ये काही सुधारणा आणि नवीन गाईडलाईन मॅडमने छान आणि चांगल्या प्रमाणे आमचे सर्व विभागाला देण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही काम सुरू केलेलं आहे आणि काफी 90% काम संपलेलं आहे. इथं आम्ही कॅमेरे वगैरे बसवण्यात आलेलं आहे डिपार्टमेंट माध्यमाने आणि बॅरिकेड्स आहे, बॅरिकेडची सुविधा आहे आणि स्वच्छता विभागामार्फत कचरा कंटेनर वगैरे और निर्माल्य संकलनकरिता कुंडीसुद्धा ठेवण्यात आलेली आहे आणि पोलीस विभागाची खूप सुविधा इकडे व्यवस्था करण्यात आलेली आहे. मॅडमने जे जे नवीन आम्हाला गाईडलाईन केलेली आहे त्या अनुषंगाने आम्हाला खूप कामाचं ते उत्कर्ष उत्पन्न मतलब झालेलं आहे की काहीतरी आम्हाला चांगल्याप्रमाणे काम करण्याचे जे मॅडमने आम्ही निर्देश देण्यात आलेले आहे त्या अनुषंगाने आम्ही काम करीत आहे.
आता येथे गणेश अनंत चतुर्थीच्या माध्यमातून जर म्हटलं तर जास्तीत जास्त लहान मुलांचा जास्त संचार राहणार आहे, त्या संदर्भात आपण काय सुरक्षा ठेवणार?
बॅरिकेड्स लहान मुलाच्या करिता आम्ही बॅरिकेड्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे, कारण लहान लहान मुलगे मुलगी येतात तरी त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आम्ही बॅरिकेड्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
उद्या कारण आज जर पाहिलं तर आज सुरुवात आहे, आज तुरळक घरचे गणपती येणार आहे. उद्या संपूर्ण अमरावतीतून बरेच काही गणपती इथं विसर्जनाकरता येणार आहे, गर्दी होणार आहे. पण त्याचबरोबर आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे की इथे जी गर्दी होईल तर त्या संदर्भात पोलीस विभाग तर आपलं संरक्षणासाठी आहेच, परंतु तुम्ही भाविक भक्तांना काय सांगाल?
माझी भावी भक्तांना जे मान्य आयुक्त त्यांनी जे निर्देश देण्यात आले आहे त्या अनुषंगाने आम्ही भावी भक्तांना असे निर्देश देत आहे की किंवा आव्हान किंवा सूचना देत आहे किंवा शांतीने आणि व्यवस्थितने ते आम्ही पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे वाहतुकीसाठी, तिथून पार्किंग करून आणि या ठिकाणी जे कृत्रिम तलाव आहे त्या ठिकाणी व्यवस्थे करण्याचे दृष्टिकोनातून बरोबर आपले इथं कमीत कमीत येऊन लोकां विसर्जन करण्यात यावे.
भाविक भक्तांसाठी एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात येत आहे की जास्त लोक सोबत न आणता, कारण गर्दी न करता मोजकेच लोक गणपती बाप्पांच्या सोबत आणा, म्हणजे जेणेकरून इथं गर्दी होणार नाही, प्रत्येकाला एक संधी मिळेल आणि शांततेत गणेश विसर्जन केल्या जाईल. त्याचबरोबर इथं सुरक्षा व्यवस्था संपूर्णतः कडक ठेवण्यात आलेली आहे, परंतु या सुरक्षा व्यवस्थेपेक्षा सुरक्षा व्यवस्था ही आपलं काम करेनच, परंतु भाविक भक्तांनी आपली स्वतःची सुरक्षा करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी गर्दी न करता सुरक्षित अंतर ठेवून आणि व्यवस्थितपणे जर गणेश विसर्जन केलं तर निश्चितच गणेश आपल्याला पावन होईल अशी या ठिकाणी आपण अपेक्षा करूया. मी नितीन पाटील मुळे, News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची 1500वी जयंती आर्णी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्र येत मिरवणूक काढली, तर मोहम्मद पैगंबराच्या जयघोषात मुबारक अलीबाबाच्या दर्ग्यावर फुलांची चादर देखील चढवण्यात आली. या मिरवणूक मार्गावर नागरिकांनी बालगोपालांसाठी मिठाई, गोडभात, सरबत याचं वाटप केलं. दरम्यान जामा मस्जिदच्या मौलाना हाजी हसन मिसबाही यांनी देशात शांतता आणि भाईचारा कायम राहावा अशी प्रार्थना केली. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादानं झाली. तर यावेळी आर्णीचे पोलीस निरीक्षक निलेश सुरवटकर यांनी यांच्या सहकार्याने सोबत तगडा बंदोबस्त ठेवला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी. गणेश विसर्जनासाठी परभणी जिल्ह्यात शांतता आणि सुरक्षितता राहावी यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी जनतेला महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. जिल्ह्यात कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलाय, तर अप्पर पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वात 8 DYSP, 148 अधिकारी, 1150 अंमलदार, राज्य राखीव पोलीस दल, 770 होमगार्ड जवान तैनात करण्यात आले असून प्रत्येक मार्गावर CCTV कॅमेरे लावण्यात आलेत. समाज माध्यमावर देखील पोलिसांची करडी नजर असणार आहे. तर मागील वर्षीप्रमाणेच यावेळी देखील नको डीजे नको डॉल्बी आणू, घुमू द्या नाद मृदुंगाचा अशा शुभेच्छा पोलीस अधीक्षक परदेशी यांनी नागरिकांना दिल्या आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी.
नमस्कार. अनंत चतुर्दशी श्री गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी परभणी जिल्हा पोलीस दल हे तयार आहे. एकूण अपर पोलीस अधीक्षकांच्या नेतृत्वात 8 DYSP, त्याच पद्धतीने 148 अधिकारी आणि 1150 पुरुष महिला अंमलदार, त्याच पद्धतीने राज्य राखीव पोलीस दलाच्या 2 तुकड्या म्हणजेच प्लाटून आणि 770 होमगार्ड जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले असून या ठिकाणी प्रत्येक मार्गावर CCTVची नजर असणार आहे. CCTV लावण्यात आलेले आहेत. तसेच एकूण 310 लोकांना जिल्ह्यातून तडीपार म्हणजे त्यांनी त्यांच्या जे तालुक्यात येऊ नये असे आदेश बजावण्यात आलेले आहेत आणि 632 इसमांविरुद्ध प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली असून समाज माध्यमांवर आमची करडी नजर असणार आहे. त्याच पद्धतीने सर्व ठिकाणी साध्या वेशातली पेट्रोलिंग देखील नेमण्यात आलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त हा संपूर्णतः तयार आहे. आणि आमचं या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आव्हान राहील की मागच्या वर्षी आपण DJ Dolby न लावता पारंपरिक वाद्याने जसा आपला गणेशोत्सव साजरा केला होता आणि आदर्श निर्माण केला होता, त्याच पद्धतीने यावेळेस देखील नको दणदणाट DJ डॉल्बीचा, घुमू द्या नाद टाळ मृदुंगाचा या पद्धतीने आपण आपला गणेशोत्सव साजरा करूया. गणेशोत्सवात सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हदगाव तालुक्यातील निवघा बाजार येथील हिंदवी स्वराज्य गणेश मंडळातर्फे सामाजिक कार्यांचा आदर्श घालीत पळसा येथील विकास दिगंबर धनगर या रुग्णास 30,000 रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. तर मंडळाने डीजे न लावता पोलीस प्रशासनाला सहकार्य करून अनावश्यक खर्च टाळत महाप्रसादाची पंगत देखील रद्द करून एक नवा आदर्श घालून दिलाय आणि त्या रकमेचा उपयोग गरजू कुटुंबाला मदत करण्यासाठी केला. या उपक्रमाचा संपूर्ण तालुक्यातून कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
माझं नाव आहे संतोष चंपतराव मोरे, राहणार निवघा बाजार. मी श्री हिंदवी स्वराज्य गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे. तरी आपलं बोलण्याचं आजचं कारण म्हणजे की आता मीडियापर्यंत या गोष्टीपर्यंत आम्हाला जाऊ द्यायच्या नव्हत्या अशा गोष्टी. काही आमचं काय लई मोठं योगदान नव्हतं, छोटंसं योगदान होतं. मात्र आता काहीतरी असा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं आता मीडियापर्यंत आमच्या गोष्टी गेल्या, काय हरकत नाही. तरी आम्ही असं म्हणतो की बा कोणी बी आमचंच मंडळ नाही, इथून पुढे कोण्या बी मंडळानं कोण्या एखाद्या गोरगरिबाची आर्थिक मदत केली तर चांगल्या गोष्टी होतील आणि अशा प्रकारे होत जावं, चालू राहत राहावं म्हणून आम्ही एक थोडीशी आमच्यातर्फे त्या मुलाला थोडीफार का होईना मदत केली. हा मुलाला आजार हार्टचा आजार होता मुलाला. अगोदर निमोनिया उंबळला होता, त्या निमोनियामधून त्याला हार्टचं ऑपरेशन झालं मुलाचं. मुलगा अत्यंत क्रिटिकल झाला. त्याच्यामधून त्याला मग अगोदर नांदेडला ॲडमिट केलं होतं. नांदेडहून डॉक्टर लोकांच्या सल्ल्यानुसार त्याला हैदराबाद इथं हलवण्यात आलं. हैदराबादला वेनलेस हॉस्पिटलला तो मुलगा ॲडमिट होता. त्याची तब्येत फार क्रिटिकल झाल्यामुळे अशी आमच्या कानावर गोष्ट आली. मुलगा पळसा या गावातील मुलगा आहे तो, आणि आमच्या गावात आहे की नाही त्याची सासरवाडी किंवा त्यांचा आजोळ लहानपणापासून मुलगा इथंच राहत होता, त्याचा आजोळ होतं. आमच्या नजरापूरचा मुलगा असल्यामुळं चला म्हणून एक आमची आर्थिक मदत म्हणून आम्ही हे प्रयत्न केला. आमच्या मंडळातर्फे आम्ही त्या मुलाला तर्फे 30,000 रुपयाची आम्ही आर्थिक मदत केली.
बाकीचे टाळला.
हा नाही दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी बँड लावला होता, महाप्रसादाचं नियोजन केलं होतं मोठ्या प्रमाणात. ते सगळं नियोजन असं आमच्या कानावर गोष्ट आल्यामुळे आम्ही सगळं नियोजन कॅन्सल करून सन्या आपलं बँडचा जे इशारा दिलेला होता ते वापस घेतला. त्यांना आमची अडचण सांगितली, त्यांनी आम्हाला समजून घेतलं आणि मंडळाच्या पोरांनी पण आम्हाला समजून घेतलं. हे याच्यामध्ये माझ्या एकल्याचं योगदान नाही, सर्व मंडळानं मला सपोर्ट केला आणि आमचं मंडळ दरवर्षीप्रमाणे सगळ्याला टिकून राहते.
भोकरदन पोलिसांनी यंदा आगळावेगळा उपक्रम हाती घेतला आहे. तर पोलीस कर्मचाऱ्यांनी ढोल ताशाच्या गजरात गणपती बाप्पाची मिरवणूक काढली. तर या मिरवणुकीत शहरातील नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला आहे. पोलिसांनी व्यसनमुक्तीचे संदेश देणारा अनोखा उपक्रम राबवत दररोजच्या आरतीसाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रतिनिधींना मानाचे आमंत्रण देण्यात आले. यामध्ये ग्रामीण रुग्णालयातील परिचारिका, भोकरदन नगर परिषदेच्या सफाई कामगारांना या आरतीचा मान मिळाला आहे. याद्वारे पोलीस कर्मचाऱ्यांनी मंडळाच्या युवकांसमोर आदर्श निर्माण केलाय. या कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन कटेकर, पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पोलीस उपनिरीक्षक सागर शिंदे, पवन राजपूत आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी पुढाकार घेतलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी. अनंत चतुर्थी निमित्त आमदार संतोष दानवे यांच्या भोकरदन येथील निवासस्थानी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद सदस्य गणेश फुके, सभापती लक्ष्मण दळवे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तर यावेळी भोकरदन तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांसह सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी.
या उपस्थितीमध्ये महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्यानिमित्तानं एक सुंदर कार्यक्रम अनुभवायला मिळाला. सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या उपस्थितीनं, सर्वांच्या आशीर्वादानं आरतीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि त्या आरतीसाठी मला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आभार करतो आणि थांबतो.
यानंतर हरिभक्तपरायण संतोष महाराज आडवणे यांना विनंती आहे, त्यांनी शुभेच्छापर आपलं मनोगत व्यक्त करावं.
देवा तुझे गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जुजी. या ज्ञानोबराच्या पहिल्या अध्यायातील उक्तीप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या मतीला प्रकाश देणारं अधिष्ठान म्हणजे भगवान श्री गणपती. ज्या गणपती बाप्पाबद्दल शास्त्रांनी वेदांनी वर्णन करत असताना अनेक पद्धतीनं गणेशाचं स्वरूप मांडण्याचा प्रयत्न केला. ज्ञानदेवी असं म्हटली, अकाल चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकार. गणपती यांच्या स्वरूपाचं वर्णन करत असताना ओंकार प्रधान रूप गणेशाचे ते हे तिन्ही देवाचे जन्मस्थान असं म्हटले. भगवान गणेशाचं मूळ स्वरूप काय आहे, तर भगवान गणेशाचं मूळ स्वरूप हे प्रणव आहे, ओम आहे. आणि ओम शब्द बनत असताना तीन शब्द एकत्र यायला लागतात, अ, उ आणि म. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश जाणीला, ऐसे तिन्ही देव जेथुनी उत्पन्न, तो हा गजानन मायबाप. कोण म्हटलं तर म्हणे तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावे पुराणी व्यासाची. भगवान गणेशाचं मूळ स्वरूप ओम आहे आणि ओम मधून विश्वाची उत्पत्ती आहे असा आपला शास्त्र सिद्धांत आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेशालाही जन्माला घालणार अधिष्ठान म्हणजे गणपती. अशा गणरायाला विभिन्न स्वरूपामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं पूजायचा प्रघात आहे, परंपरा आहे, शास्त्राचे निर्देश.
आणि म्हणून त्या गणरायाच्या पूजनाचा उत्सव गणेश चतुर्दशीपासून गणेश चतुर्थीपासून तर अनंत चतुर्दशीपर्यंत आपण सर्वजण साजरा करत असतो. गतवर्षीप्रमाणे माननीय आमदार साहेबांच्या निवासस्थानी या आरतीमध्ये आपण सर्वजण सम्मिलित होत असतो आणि भगवान गणेशाच्या स्वरूपाचं अवलोकन करत असतो. खरं तर गणपतीच्या स्वरूपांनी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्या आचरण करण्यासारख्या आहेत. भगवान गणेशाचं तोंड मोठं आहे, तोंड छोटं आहे, कान मोठे आहेत. भगवान गणपती या स्वरूपातून आपल्याला ही शिकवण देतात, कमी बोला आणि जास्त ऐका. जो माणूस कमी बोलतो आणि जास्त ऐकत राहतो, आयुष्याच्या परीक्षेमध्ये तो कधी नापास होत नाही. भगवान गणेशाची सोंड ही लवचिक आहे. Adjustment is the best policy आपण म्हणतो. जुळवाजुळवी हे सर्वश्रेष्ठ धोरण. माणसाला जुळून घेता आलं पाहिजे, ऍडजस्ट होता आलं पाहिजे. खरं तर गणपतीची सोंड आपल्याला हे शिकवते. गणपतीचं पोट मोठं आहे. मोठं पोट व्यापकतेचं संकेत करतं की माणसाने व्यापक असलं पाहिजे. गणपतीचं वाहन उंदीर आहे. खरं तर उंदीर आकारानं खूप लहान आहे, परंतु एवढ्या मोठ्या गणेशाला धारण करण्याची शक्ती, ताकद त्याच्यामध्ये. हे उंदीर आपल्याला सुचवतात, आकारानं माणूस लहान असला आणि विचारानं मोठा असला की तो पूजनीय होतो. हे त्या मूषकाकडे पाहिल्यानंतर आपल्या लक्षात. अजून त्या मूषकाचं एक दुसरं स्वरूप आहे, त्याचा एक स्वभाव आहे उद्योग करणं. माणसानं उद्योगी राहिलं की मग तो चर्चेत येतो. खरं तर असं ते गणपती बाप्पाचं मूषक आपल्याला शिकवतो, फक्त रिकामा उद्योग करू नये, कारण चांगला केला तरी चर्चेत येतो आणि रिकामा उद्योग केला तरी चर्चेत येतो. अशा अनेक अभिन्न अंग आहेत गणपतीच्या संबंधानं, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आणि काही कथा आणि कीर्तनाचं व्यासपीठ नाही. माननीय आमदार साहेबांच्या, आई साहेबांच्या, दादांच्या माध्यमातून आम्हाला दरवर्षी या आरतीमध्ये सम्मिलित होता येतं. आपण सर्वजणही तेवढ्याच श्रद्धेनं आणि तेवढ्याच आस्थेनं या कार्यक्रमामध्ये सहभागी होता. गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना करू, सर्वांचं आरोग्य समृद्ध होऊ दे. ज्ञानोबराईच्या उक्तीप्रमाणे जो जे वांछील तो ते लाहो. खरं तर यावर्षीची आरती भेटण्यासारखी नव्हती, कारण भोकरला कथा सुरू होती, खाटूश्याम आणि रामदेवजी बाबांची कथा होती आणि रात्रीच अचानक फोन आला तांदुळी साहेबांचा आणि रात्री कथा संपल्यामुळे आज पुन्हा सम्मिलित होता आलं, आपल्या सर्वांना भेटता आलं.
नागपुरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात उलथापालथ होताना दिसून येते. तर रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी Patrakar Parishad घेऊन घोषणा केली की रिपब्लिकन सेना आता शिवसेना शिंदे गटसोबत स्थानिक निवडणूक लढवणार आहे.
या नव्या गठबंधनामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तर नागपुरात तर नवं राजकीय समीकरण तयार झालंय. रिपब्लिकन सेना आणि शिंदे गट एकत्र आल्याने इतर पक्षांच्या रणनीतीवर थेट परिणाम होईल. मतदारांचा प्रतिसाद या नव्या जोडीला कितपत मिळतोय हे येत्या महानगरपालिका निवडणुकीत स्पष्ट होईल.
काय सांगाल, काय कारण काय होतं?
याचं कारण आम्ही जे आज कार्यकर्त्यांना कुठेतरी उभं करण्यासाठी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु सत्तेमध्ये तो अजून पोहोचला नाही. त्याला सत्तेवर पोहोचवणं या उद्देशाने ही युती आम्ही केलेली आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर आणि लोकांनी ते ऍक्सेप्ट केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश होतोय. आणि मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की आज अनेक छोटे छोटे समाज आहेत, 1% 2% यांचे लीडर मोठे झालेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय दृष्ट्या सक्षम झालेले आहेत आणि आंबेडकर चळवळीमध्ये हा आंबेडकरी अनुयायी जवळजवळ 12 ते 13% असणारा आंबेडकर अनुयायी आज सुद्धा फक्त रस्त्याची लढाई लढतोय आणि कुठल्याही सत्तेवरती नाही. आज एक आमदार नाही, एक कॉर्पोरेटर अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज कुठेतरी त्याला आशा वाटते की आपण सत्तेवर जाऊ आणि त्यामुळेच कार्यकर्ते आज रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या संख्येने येत आहेत आणि अनेक आंबेडकरी चळवळीतल्या गटातटामधून स्वतःला म्हणजे सोडून त्या तिथून आमच्याकडे जॉईन होतात.
किती संघटना आपल्यासोबत राहणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण किती सीटवर लढत करणार?
नाही, संघटना किती जण राहण्यापेक्षा सर्व अनेक संघटनांचे कार्यकर्ते माझ्याकडे जॉईन होत आहेत आणि मोठ्या संख्येने म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने ते जॉईन होत आहेत आणि त्यामुळे रिपब्लिकन सेनेचं प्रचंड मोठं बळ वाटतंय आणि आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त कार्यकर्ते यांना जागा देऊन त्यांना निवडणूक लढवून द्यायचं आणि त्या दृष्टीने आमच्या चर्चावर कार्यकर्त्यांना पहिल्यांदा रिपब्लिकन सेना आणि आपला प्रभाग किंवा आपला असणारा वॉर्ड हा आपण मजबूत करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. तुम्ही महाराष्ट्रभर फिरू नका, तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचा प्रभाग सांभाळा आणि तिथे कामाला लागा असे आदेश आम्ही दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या म्हणजे नेत्यांनी म्हणजे मी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की जिल्हावार दोन्ही कार्यकर्त्यांचे एकत्र मेळावे घेऊन कार्यकर्त्यांचं मनोमिलन करा, जेणेकरून इलेक्शनमध्ये हे दोन्ही कार्यकर्ते एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात.
आंबेडकर परिवार एकत्र
नाही, आज पहिल्यांदा हा माझा प्रयोग होऊ द्या, त्यानंतर आंबेडकर परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न आपण नक्की करू.
नाही, तुम्ही ताशेरे सुद्धा ओढल्या प्रकाश आंबेडकर साहेबांवर.
नाही, मी ताशेरे कोणाला ओढले नाही. मी फक्त एवढं म्हटलं आजचं युग युतीचं आहे आणि त्यामुळेच मी युती केलेली आहे. त्यांनी काय करावं ते त्यांची मत.
चंद्रपूरमध्ये गणेश विसर्जन मिरवणूक जल्लोषात सुरू झाली असून गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरांनी संपूर्ण शहर तुमदुमले. श्री बाल गणेश मंडळ आणि चंद्रपूरचा राजा यासारख्या प्रमुख मंडळाच्या मिरवणुका आकर्षणाचं केंद्र ठरत असून 80 वर्षाची परंपरा जपणाऱ्या बाल गणेश मंडळाच्या मिरवणुकीत ढोल ताशा, लेझिम आणि पारंपरिक वेशभूषेत नागरिक सहभागी झालेत. तर चंद्रपूर पोलिसांकडून कडक बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. महानगरपालिकेकडून स्वच्छतेची चोख व्यवस्था करण्यात आली.
गणेश मंडळ चंद्रपूर आहे. यामुळे आमच्या गणपतीला 80 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या 10 दिवसात आम्ही गणपती बाप्पा सगळ्यांनी मिळून सेवा केलेली आहे आणि आता गणपती बाप्पांच्या गावाला चैन पडेना जीवाला असे आमच्या हालत झालेले आहे. आम्हाला गणपती बाप्पा मोरया पुढल्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया! मोरया! जय! गणपती बाप्पा मोरया! पुढच्या.
नांदेडमध्ये आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वतीने अनंत चतुर्थीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर यावेळी बोलताना ते म्हणाले की आपण 11 दिवस शांततेत गणेश उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. त्याला कुठलेही गालबोट लागू नये याची खबरदारी घेऊन गणेश विसर्जन शांततेत पार पाडावे, प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन आमदार बालाजी कल्याणकर यांनी सर्व भावी भक्तांना केले.
प्रमाणे आपल्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते, काय सांगाल?
आपण अनंत चतुर्थी निमित्ताने आज गणेश बाप्पाचं विसर्जन आहे. त्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे मालेगाव रोड येथे भंडाऱ्याचं आयोजन केले जाते आणि सगळे कार्यक्रमाला उपस्थित सर्व जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, गंगाधर बडुरे तसेच मंगेश कदम, सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, तालुका प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित लावत असतात. आणि आज स्वतः आयुक्त साहेबाच्या हस्ते भंडाऱ्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने सांगू इच्छितो की आज सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो. आज एवढा आनंद उत्सव दिन आहे गणेश महोत्सवाचा, त्या निमित्ताने आज आपल्याला गणेश बाप्पाचं विसर्जन करायचं. त्या निमित्ताने आज सांगू इच्छितो की सर्वांनी आपण शांततेत विसर्जन करण्यात यावं. आपल्या गणेश बाप्पाचं आपण 11 दिवस आपण सेवा केली, त्या निमित्ताने आपल्या गणेश बाप्पाला कुठं गालबोट लागू देऊ नये हे सगळ्यांना विनंती करतो आणि शांततेत आपण गणेश बाप्पाचं विसर्जन करण्यात यावं ही सगळ्यांना विनंती करतो. आणि आज जे प्रशासनानं एवढं नियोजन चांगलंबद्दल लावलेलं आहे की बऱ्याच ठिकाणी मी पाहणी केली, सांगवी येथे, पासदगाव येथे तसेच पुणे येथे एवढे मोठे तलाव आणि क्रेनसुद्धा आहेत 7-8. तसं नियोजन महापालिकेने सुद्धा चांगलं नियोजन लावलेलं आहे. त्यानिमित्ताने महापालिकेचं आणि पोलीस प्रशासनाचं चांगलं नियोजन लावल्याबद्दल त्यांचं कौतुक करतो आणि येणाऱ्या काळामध्ये 100% जनतेच्या गणेश बाप्पा पाठीशी राहील, आशीर्वाद देईल आणि जनतेचं आरोग्य सुखी समृद्ध जावो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमित्ताने शुभेच्छा देतो.
कोल्हापूर मंगळवार पेठेतील लेटेस्ट तरुण मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश विसर्जन मिरवणुकीत आकर्षक आणि विचारप्रवर्तक चित्ररथ सादर केलाय. समाज प्रबोधनपर चित्ररथासह गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणारे मंडळ अशी या मंडळाची विशेष ओळख आहे. यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त सजलेला भव्य रथ आणि 350 कार्यकर्त्यांच्या वारकरी वेशातील सहभाग प्रत्येक कोल्हापूरकरांच्या मनाला भावलाय. संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडाचे सजीव चित्रण, पारंपरिक धनगर ढोल पथक, विठ्ठल रुक्माईच्या रूपात सहभागी झालेले बालचमू या सगळ्यांमुळे संपूर्ण मिरवणूक मंगलमय झालेली पाहायला मिळते.
यावर्षी लेटेस्ट तरुण मंडळानं 750वी ज्ञानेश्वर महाराजांची जयंती औचित्य साधून यावर्षी त्यांचा चित्ररथ सादर करण्यात आलेला आहे. आणि ह्याच्या मागं उद्देश होता की लोकांना धार्मिक विषय आणि ज्ञानेश्वरांची सर्व परंपरा गाथा लोकांना कळावी या उद्देशाने चित्ररथ केला. त्यामध्ये आम्ही चांगदेव आणि चांगदेव महाराजांचा देखावा आणि ज्ञानेश्वर महाराज हे सच्चिदानंद त्यांचे लिखाण करून गेले, ज्ञानेश्वरी लिहायला आले ज्ञानेश्वर महाराज, अशा पद्धतीचा देखावा छान केलेला आहे. आणि त्याबरोबर चांगदेव वाघावरनं येतात आणि भिंत चालू त्यांना ज्ञानेश्वर भावंड यायला आले आहेत, अशा पद्धतीचा हा चित्र चांगला छान पद्धतीने केलेला आहे. आणि ही त्याचबरोबर महिलांचं टाळ मृदुंगाचं पथक केले आणि 300 कार्यकर्त्यांचं, हे 100 कार्यकर्त्यांचं धान पथक, 300 कार्यकर्त्यांचे सर्व माळकरी वेशात इथं सादरीकरण आम्ही करत आहे. अशा पद्धतीचं आम्ही सर्व यावर्षीचा चित्र सादर केला आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7.